Ambernath शहराची लोकसंख्या जलद गतीने वाढत असली तरी शहरातील parking व्यवस्था वाढलेली नाही. त्यामुळे स्टेशन परिसरातील व्यापाऱ्यांना त्याचा फटका सहन करावा लागतोय. गाडी पार्क करण्यासाठी पार्किंगच नसल्यामुळे कोणतेच ग्राहक स्टेशन परिसरात सहज येत नाहीत. त्याचा सर्व परिणाम व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर होताना दिसतोय. Ambernath शहरातील स्टेशन परिसरात बहुसंख्य व्यापारी हे गेल्या 30 ते 40 वर्षांपासून व्यापार करतायत. ज्या काळात वाहनांची संख्या मर्यादित होती त्या काळात व्यापार जलद गतीने सुरू होता. शहर वाढत असताना आणि त्या शहराची लोकसंख्या वाढत असताना रस्त्याचे रुंदीकरण रखडले आणि पार्किंगची संख्या वाढत गेली. त्या सर्वांचा परिणाम आता व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर होताना दिसतोय. स्टेशन परिसरात खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांना पार्किंगची योग्य सुविधा नसल्यामुळे स्टेशन परिसरात खरेदीसाठी ग्राहक पाठ फिरवत आहेत. एकेकाळी तेजीत चालणारा व्यापार आता पूर्णपणे ठप्प झाल्याची भावना व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. Ambernathच्या स्टेशन परिसरात मुख्य रस्त्याला लागून अनेक मोठे दुकाने आजही ग्राहकांच्या प्रतीक्षेत आहेत. या ठिकाणी येणारे बहुसंख्य ग्राहक हे ऑटो रिक्षाने येणारे आहेत. साधी दुचाकी घेऊन देखील या दुकानात कोणी ग्राहक सहजासहजी येत नाहीत. Ambernathच्या स्टेशन परिसरात जी parking व्यवस्था करण्यात आली आहे ती parking व्यवस्था कामावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीच अपुरी पडते. त्यामुळे दिवसभर येणाऱ्या ग्राहकांना कोणतीही पार्किंगची सुविधा उपलब्ध होत नाही. त्यामुळे स्टेशन परिसरात पार्किंगची सुविधा वाढवण्याची गरज निर्माण झाली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.